नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अक्षय, आपलं Marathi Drushti आपलं यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार की नमो शेतकरी हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली, आज शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येणार. नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा 2000 रुपयाचा हप्ता आज मंगळवार दिनांक 9 वितरित केला जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या हप्त्याचे राज्यातील 92,91,000 शेतकऱ्यांना ऑनलाईन वितरण केले जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली. यासाठी राज्य सरकारने 1932 कोटी 32 लाख रुपयांच्या तरतुदीला नुकतीच मंजुरी दिली होती. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्यासोबत हा हप्ता दिला जाणार होता, मात्र त्याला महिन्याचा विलंब झाला आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रतिवर्ष प्रति एकर 6,000 रुपये देण्यात येतात. या अनुदानामध्ये राज्य सरकारने आणखी 6,000 रुपयांची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 6 हप्ते देण्यात आले आहेत. तर एप्रिल ते जुलै या कालावधीचा 7वा हप्ता मंगळवारी दिनांक 9 देण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून 1932 कोटी 72 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. PM किसान योजनेसाठी राज्यातील एकूण 92,91,91,000 शेतकरी पात्र ठरले होते. या शेतकऱ्यांना हा 2000 रुपयांचा हप्ता देणार आहे. त्यासाठीची यांत्रिक प्रक्रिया पूर्ण केली झाली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच हा हप्ता दिला जातो. केंद्राने PM योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी वितरित केला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनल.